पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही गोष्टी केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात असं सांगितलं जातं. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही त्यांना शापही मिळतो असंही मानतात. त्यामुळे या काळात काही चुका करणं हे टाळायला हवं. आज आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात की पितृपक्षात नेमकं काय करावं आणि काय करू नये. आधी पाहूयात कोणत्या गोष्टी कराव्यात. ब्राह्मणाच्या मदतीने पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्ध घालावं. या दिवसात ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदान करणं शुभ मानलं जातं. श्राद्ध पक्षात गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन देणं लाभदायक आहे. मान्यतेनुसार ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असतो त्यांनी या दिवसात उज्जैन आणि इतर धार्मिक ठिकाणी पिंडदान करावं. घरात शांती राखावी, भांडण तंटा करू नये. आता काय करू नये हेही पाहूयात. पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मांस, मद्य आदींचं सेवन करू नये. या गोष्टी या काळात निषिद्ध मानल्या जातात. या दिवसात घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नये, यामुळे पितृदोष होऊ शकतो. पितृपक्षात स्नानाच्या वेळी तेल, उटणं आदींचा वापर करण्यास मनाई आहे. या दिवसात कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की जावळ, लग्न, गृहप्रवेश, नामकरण आदी करू नये. पितृपक्षाच्या दरम्यान गृहप्रवेश करणं वर्जित मानलं जातं. या दिवसात केस आणि नखे सुद्धा कापू नयेत आणि कोणाचाही अपमान सुद्धा करू नये.